Welcome back to new vlog. आम्ही आलेलो आहोत जालन्याच्या कुठल्या मार्केटमध्ये Varsha?
आम्ही थांबते.
Welcome back to new vlog. मी आज आलेली आहे नवीन मोंढा की जुना मोंढा आहे?
नवीन मोंढा.
नवीन मोंढा, जिथे खूप मोठं मार्केट आहे. टेक्स्टाईल म्हणजे साड्या, होलसेल साड्या, होलसेल सगळंच होलसेलचं मोठं मार्केट आहे. जसं भारता अमेरिकेतली लोक भारतातनं काहीतरी घेऊन जातात, तसं मी जालन्यातलं खूप काही घेऊन जाते, कारण मी इथेच मोठी झालेली आहे, तर मला हे मार्केट खूप आवडतं. इथे मला आता बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे मला घर घरी वापरण्यासाठी काही प्लेट्स किंवा छान छान ताट, असं नवीन नवीन इकडे डिझाईन्स येत असतात, तर ते मी घ्यायला जाणार आहे आता. चला तिकडे जाऊया.
अ, म्हणजे अमेरिकेतले लोक भारतातून ताट वाट्या घेऊन जातात का?
<laughs> अरे ताट वाट्या नाही, फॉर एक्झाम्पल की बरंच काय काय खाण्यापिण्याचे सामान जसं भारतात ना हव्यासारखं घेऊन जातात,
स्पेशल.
अच्छा, ओके.
स्पेशल जे काय असेल ते.
नाही, माझ्या माहितीसाठी विचारलं.
हा ना, हा ना, ठीक आहे, चला बाय, भेटू. चला चला चला.
चिक्की खाऊन घे ना आधी.
ए, माझा मोबाईल येतच नाही लोकांना, म्हणजे थांबत असतात.
सो आम्ही ही शॉपिंग केलेली आहे, जी तुम्हाला दाखवता नाही आली आम्हाला, कारण की तिकडे कैलाशला ओळखलं सगळ्यांनी. आता नुकतीच फिल्म पण लागलेली आहे, त्यामुळे सगळं गडबड झाली. आम्ही पटकन ते घेतलं आणि निघालो. आता आता आम्ही जाणार आहोत करडीचं तेल घ्यायला. तेल घाण्यातलं स्पेशल करडीचं तेल मिळतंय जालन्यामध्ये. करडीचं तेल खाऊन खूप वर्ष झाले. लहानपणी आम्ही करडीचंच तेल खायचो, पण ते मधल्या काळात सुटलं आमच्याकडनं, पण आता ते परत सुरू झालेत I think तेल घाणे. तर तिथे आम्ही करडीचं तेल घ्यायला चाललोय. हो, किती वर्षांपासून आहे काका तुमचं आहे?
शॉप का?
हा,
शॉप तीन वर्ष झाले आता.
अच्छा, शॉप तीन वर्षां.
आणि कारखाना आमचा चार पिढ्या झाल्या.
अरे बापरे.
सोयाबीनचं चालतं. हा का? जनरल तेच आहे चालू. एकशे पंधरा रुपये.
त्यामुळे जास्त झालं.
करडईच्या तेलाचे बरेच फायदे, आता ते सगळे मी तुम्हाला इथे सांगत बसणार नाही, ते तुम्हाला यूट्यूबला मिळेलच. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हे सगळं तुम्हाला बघायला थोडंसं काय म्हणता येईल क्लीन वाटणार नाही, पण तेल आहे म्हटल्यावर धूळ आली आणि ते चिकटपणा आलाच, पण हे सगळं ऑर्गॅनिक आहे, हे महत्त्वाचं आहे. चला बघूया यांची ऑइल फॅक्टरी कशी येते.
हा, हे एक हजार ग्राम आहे.
दाखवा बाप्पा कारखाना.
बघू शकतो.
हा हा
मी माझ्या ब्लॉग साठी घेते.
लावा बेटा सगळे.
हा,
तुझं काय नाव आहे?
श्रीमय, श्रीमय अनिल मिसाळ.
हा, वा, हे काय सगळ्या बिया करडीच्या?
हा
हो, ही ही करडी असते. ही खूप वर्षांनी मी पण हे बघते. यापासनं ते करडीचं तेल निघतं. करडीचंच जास्त आहे का रे वा?
हो, करडीच करतो आम्ही.
हो वा.
काय करतो, इथं करडी ना, इथून करडी ना ह्याच्यात टाकतो.
हा हा,
ह्याच्यातून करडी ना ते म्हणजे चांगली खाली पडती, वर अशी ती मोठी करडी असती ना ती पडती.
अच्छा.
इथं काटे वगैरे पडते, इथं चांगली करडी पडती.
हम्म हम्म. अच्छा, इथे चांगली करडी पडते.
हा इथं, आणि आम्ही इथून वर पाठवतो इकडं.
हो, कसं पाठवता? या पाईप मधनं?
हा, इथून ह्याच्यात मध्ये पडतं, इथं जात आहे आतमध्ये.
यात जातंय.
हा, त्यात ते करडी आणि ते टरफल ते सगळं बाजूला काढतो.
हो. हा,
हे इथं ते क ते जास्त कमी असते बघा, ते इथं पडतात.
काय कमी असतं ते पडतं?
ते बी अजून गी ते करडीच्या आतमधलं नसतं का, ते इथं पडतात.
हा हा हा. अच्छा, घे ना.
आणि इथं इथं छोटा गुस्सा पडतो.
हा. अच्छा.
हे इथं हे बघा, इथं गिरी पडती करडीच्या आतमधलं, ते जड असतात ना म्हणून ते इथं पडतं.
हा हा,
आणि ह्याच्या हव्याने ना ते गुस्सा असतो ना तो इथं पडतो.
तो डायरेक्ट इकडे पडतो. हा भुसा.
तर हे हा, तर इथून सगळे आम्ही गिरी उचलतो
ओके. हा. हम्म.
आणि इथं टाकतो.
बापरे, केवढं मोठं आहे हे.
ओ वा वा.
ह्याच्यात
ओ
हम्म.
ह्याच्यातून ह्याच्यात ह्याच्यात टाकतो आम्ही. मग ह्याच्यात ते इथं तेल निघतं, म्हणजे गिरी संगत तेल निघतं. हे बघा, हे ढेप असती.
हो, ही ढेप आहे. यारा आहे का?
यारा ये ये ये,
हा, अच्छा, ही ढेप आहे, ही करडीचीच आहे.
हा, ते ह्याच्यात टाकतो आम्ही, म्हणजे त्याला आकार बनतो ना,
हळू ये हळू ये.
हा,
तर मग ती तिथं ढेप निघती, पण आता सध्या नाहीये.
ओके. अशी ढेप निघते, ती वेगळी काढतात आणि मग तेल जे खाऊ घातली ती, आणि मग तेल जे आहे ते यात यात पडतं ना.
ती काल आपल्या बैलांना खाऊ घातली होती का? हम्म. वा वा.
मग ते फिल्टर कसं करता तुम्ही?
हा, आम्ही आम्ही ह्या टाक्यात भरतो,
हा.
हम्म.
इथं तेल तापवतो
हम्म.
हम्म.
आणि वापिस ह्या टाक्या भरतो इथून.
हम्म.
हे बघा,
अच्छा, हे पाईप ग.
ओ,
ते दोन टाक्या भरते तिकडं. चला दाखवतो.
वा.
हे बघ, हे काय आहे? हे तेलच आहे.
यारा ये ये ये.
हा, ते
वाव,
हम्म.
इंटरेस्टिंग आहे ना, पण खूप अ, कष्टाचं दिसतंय हे सगळं.
मग <laughs>
<laughs> कुठल्याच याच्यात कष्ट नाही असं नाहीये.
सात आठ पिढ्या गेल्या यालाच.
हो ना.
हा.
हम्म, हे इथं दोन, हा हे कपडे बघा, इथं दोन टाक्या भरते इथून.
अच्छा, इथे फिल्टर होत आहे ना? हे बघ, गाळून येतं त्यातून त्या कपड्यात.
हम्म, दाखव ना ते थोडस क्लोज.
वा, या सगळ्या कापडांमधनं हे गाळून येतं ऑइल
त्याला कापड आहे म्हणतोय तो.
हे इथं
हे असं, आणि मग एवढं स्वच्छ आणि क्लीन ते होतं. इतकं गाळून हे ही जी धार सुरू आहे इतकं बारीक.
हम्म.
इथंच हम्म, हा
हे बघ, हे नळ पण आहे त्याला.
ओ,
मग हे नळ कशासाठी आहेत?
हे ना मग इथून तेल असं प्रेशरने सोडतं
छोटे छोटे तोटी आहेत.
हम्म.
ह्याच्या साईड इथून, तर मग ते नळातून तेल पडतं.
हो
आता कसं, हा
खाली जाऊन इकडे येते ह्याच्यात.
हम्म.
इथं पण चाळणी आहे कचरा ना निघाव म्हणून,
हम्म.
हम्म.
ओके
आणि इथं पण चाळणी याच्यात.
ओके.
हे तर
या
आणि इथून
आमचं
सगळ्या मोटर आहेत मोठ्या मोठ्या, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात ते तेल प्रोड्यूस होतं.
हम्म.
म्हणजे पाण्याच्या ज्या मोटर आहेत तेच आहेत ना या. हम्म.
आम्ही विठ्ठल गोड नावाचा एक ब्रँड आहे आमचा. हे बघा, ही एक लिटरची बॉटल असते, ही पंधरा लिटरची असते कॅन, पाच लिटरची पण
ओके. हम्म. मग कुठे कुठे जातं आपलं तेल?
सगळीकडं नगर, जाफराबाद, पुणे सगळीकडं जातं.
अच्छा, आणि किती वर्षांपासूनचा आहे बिझनेस?
वा,
सात पिढ्या.
हा
हो, हो.
ही करडी.
ही करडी दाखवली मी. हो, त्याने दाखवली प्रोसेस किती तिकडे चांगली करडी बाहेर पडते.
हम्म. वा, केवढं आहे.
आणि करडीच जास्त घेतात वाटते ते.
हा, कारण करडी स्पेशल आहे ना.
हो, चांगली आहे.
नाही, करडी चांगली आहे,
ऍक्च्युली करडी हेल्थसाठी हार्मफुल असते असं म्हणतात, कारण त्यात खूप कोलेस्ट्रॉल असतं. पण ती हा
पण ते थोड्या प्रमाणात घेतलं की काही हरकत नाही.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात जास्त म्हणजे खायला नाही, ते गरम असते ना करडी, तर उन्हाळ्यात जास्त नसते खात.
हा हम्म.
बाकी सीझन मध्ये.
आणि त्याचा प्रमाणात वापर केलं तर ते चवीला खूप टेस्टी असतं ते.
आणि त्याच्यात केमिकल जास्त नाही.
हा, केमिकल फ्री असतं ते.
मला डाएटला तेच सांगितलं.
सो तुमच्या निमित्ताने मी कुठे कुठे पोहोचते बघा. मी घ्यायला सहज म्हणून तेल आले होते, पण त्यांनी अ- अख्खी त्यांची ही प्रोसिजर, अख्खी फॅक्टरी दाखवली.
जालन्याची ही जुनी घरं.
Thank you.
या यारा नको बेटा.
खोबऱ्याचं.
मिळालं खोबऱ्याचं आहे.
खोबऱ्याचं बघ, स्मेल घेत.
वा, हा बेटा,
मस्त आहे ना पॅराशूट.
पॅराशूट सारखाच.
Thank you काका. एकूण दहा लिटर तेल घेतलं का?
हो हो दहा किलो, दहा किलो.
दहा किलो. हा, अच्छा. हा, हे मेन सांगायचं की किलो आणि लिटर मध्ये फरक असतो.
हो, लिटर म्हणजे नऊशे ग्राम आणि किलो म्हणजे एक हजार ग्राम.
ओके. ओ. अशा प्रकारे छोटी मोठी महत्त्वाची सगळी शॉपिंग करून आम्ही घरी निघालो. हा व्हिडिओ, ही प्रोसेस पाहायला तुम्हाला आवडली का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.